Shree Swami Samarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. तुम्हा सर्वांना माहिती स्वामी पुण्यतिथी जवळ आलेली आहे आणि स्वामी पुण्यतिथीला आपण गुरुचरित्राचं पारायण करतो आणि पारायण करताना जर कोणाला शक्य नसेल, म्हणजे कोणाला वाचता लिहिता येत नाहीये पण त्यांना स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, अशांसाठी ही सेवा खूप महत्त्वपूर्ण आहे. आता ती कोणती सेवा आहे त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की खरंच ज्यांना वाचता येत नाही ते सुद्धा स्वामींची सेवा करू शकतात आणि त्यातून आपलं दुःख संकट अडचणी दूर करू शकतात. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलला कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी नेहमी म्हणतात, आवड असेल तर सवड भेटते, सवड असेल तर वेळ भेटतो, वेळ काढला तर दिला व दिला तर स्वामी महाराज आपल्याकडून ती सेवा नक्कीच करून घेतात. म्हणून तुमच्या जवळच्या कुठेही जवळपास स्वामींचं मठ असेल, मंदिर असेल किंवा केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही श्री गुरुचरित्र पारायणासाठी नोंदणी करा, प्रहर सेवेसाठी नोंदणी करा, यागासाठी नोंदणी करा. आता सगळ्यात मोठी स्वामी सेवा म्हणजेच तुमचं जर कोणाला गुरुचरित्र पारायणाला बसता येत नसेल, त्याला वाचता लिहिता येत नसेल, तर घरातले आपले आई वडील असतील त्यांना जर वाचता लिहिता येत नसेल तर त्यांना प्रहर सेवेसाठी तरी कमीत कमी घेऊन जा आणि त्यांना ती सेवा करायला सांगा. आता बघा, दत्त जयंतीनिमित्त आपण अखंड नाम जप यज्ञ सप्ताह करत असतो आणि दुसरे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीचा एक सप्ताह ठेवत असतो. अशा वर्षातून 2 सप्ताह आपण ठेवतो आणि सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांसाठी ही अतिशय मोठी संधी आहे आणि या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे, कारण लोक तडफडतात स्वामींच्या मठात केंद्रात पारायणाला बसण्यासाठी, पण ही तर आपल्याला चालून आलेली संधी आहे आणि ह्याच्यासाठी आपण स्वतःहून हे पारायण वाचलं पाहिजे, स्वतःहून ह्या सेवेचा लाभ घेतला पाहिजे. जसं आपण दिवाळी साजरी करतो अगदी तसंच आपण अध्यात्मात सुद्धा दिवाळी साजरी केल्यासारखे हे सप्ताह आपण पार पाडतो एकदम उत्साहाने आणि जोशाने. तर या सप्ताहात गुरुचरित्र पारायण कोणकोणत्या सेवा केल्या जातात बघा. तर गुरुचरित्र पारायण, नित्य स्वाहाकार केला जातो, विशेष याग केले जातात, आरती केली जाते, औदुंबराला प्रदक्षिणा घातल्या जातात आणि सगळ्यात मोठी स्वामी सेवा म्हणजे प्रहर सेवा केली जाते.
तर सप्ताहाचा पाया म्हणजेच गुरुचरित्र पारायण आहे आणि या सप्ताहाचा आत्मा म्हणजेच प्रहर सेवा आहे. तर सप्ताह म्हणजे काय असतो बघा, तर जप तप असं नसून तर सामूहिक सामुदायिक अशा सहभावनेतून जेव्हा दिव्य अनुभूती मिळवण्याची संधी येते तेव्हा त्याला आपण सप्ताह म्हणतो. पण जेव्हा तुम्ही मनापासून एखादी स्वामींची सेवा करता किंवा ह्या पारायणामध्ये सहभागी होता, सप्ताह काळात सहभागी होता, जमेल ती हातामध्ये पडेल ती सेवा करता, कोणतीही असू द्या, मग ती स्वामींच्या नैवेद्याचे ताट घासण्याची असू द्या किंवा झाडू पोछा मारण्याची असू द्या, कुठलीही सेवा असू द्या, तुम्ही 7 दिवसामध्ये ज्या कुठल्या सेवा ज्या केंद्रामध्ये मठामध्ये हातामध्ये पडतील त्या जर केल्या तर नक्कीच तुमचं आयुष्य सुधारल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच खरं आहे. तर आता ही प्रहर सेवा, जो कोणी प्रहर सेवा करतो, गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगतात की तुम्ही एक वेळेस गुरुचरित्राचे पारायण कमी करा, पण प्रहर सेवा तुम्ही जास्तीत जास्त करा. प्रहर सेवेमध्ये तुम्ही सहभागी व्हा, कारण प्रहर ही अशी सेवा आहे जेव्हा कोणी नसतं तेव्हा आपण स्वामींना प्रहर म्हणजेच पहारा देत असतो, स्वामींची काळजी घेत असतो, स्वामींना म्हणजे स्वामींकडे आपण लक्ष देत असतो. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलं आहे, जो कोणी रात्रीच्या 12 ते 4च्या वेळेमध्ये प्रहर सेवा करतो त्याला स्वामी महाराजांचं दर्शन होतं म्हणजे होतच, 100% होतं. आणि दुपारी सुद्धा 12 ते 4 मध्ये जो प्रहर सेवा घेतो त्याला सुद्धा स्वामी महाराज अनुभव देतातच, कारण 12 ते 4 अशी वेळ आहे जे लोकांचे आराम करण्याची किंवा जेवणाची वेळ असते. 4च्या नंतर तर कोणीही आराम करून सेवेला येतं आणि सकाळचंही सकाळ सकाळ आहे म्हणून 12च्या सेवा करून जातं. पण 12 ते 4 अशी वेळ आहे जी स्वामींना आपण वेळ दिला पाहिजे. जर स्वामींना आपण वेळ दिला तर स्वामी आपल्याला वेळ देतील आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी स्वामी आपली काळजी घेतील. तर प्रहर सेवांच्या काळामध्ये आपण कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजेत बघा. स्वामी चरित्र सारामृताची ही एक मोठी सेवा आहे. जपमाळ तिथे प्रहर सेवेला ठेवलेलीच असते. वीणा वादन एक असतो. ह्या अखंड नामजप यज्ञ 7 दिवस हे कंटिन्यू सेवा चालू असतात. मग तुम्हाला जेवढं जास्त स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करता येईल तेवढं करा. जपमाळ करा. जपमाळ ही कंटिन्यू म्हणजेच त्या जपमाळेवर फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ हाच मंत्र म्हणायचा आहे. नाहीतर दुसरे कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतात ना, त्यांना माहिती नाही होत की येथे कुठला मंत्र म्हणायचा असतो. तिथे फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा जप करायचा आहे अखंड. तुम्हाला कंटाळा आला तर ती जपमाळ खाली ठेवायची नाही, तुमच्या हातून परत ते दुसऱ्यांच्या हातामध्ये द्यायचं. आणि तुम्हाला जर दुसरी सेवा घ्यायची असेल, समजा वीणा वादन घ्यायचं आहे तर तुम्ही वीणा घ्या. ती सेवा झाल्याच्या नंतर तो पण खाली ठेवायचा नाही, दुसऱ्याच्या हातात द्यायचा. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे जेवढे होतील तेवढे अध्याय वाचा, जोपर्यंत दुसरं कोणी तुमच्या जागेवर येत नाही तोपर्यंत.
या तिन्ही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते 7 दिवसा सप्ताह संपेपर्यंत अखंड चालू असतात, दिवस रात्रभर. दिवसा महिला असतात सकाळी समजा 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत आमच्या केंद्रामध्ये, तर आमच्या जवळ म्हणजे जवळ केंद्र आहे त्या केंद्रामध्ये तर सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत चालतात ते महिला, आणि संध्याकाळीचे 8 ते सकाळचे 8 पर्यंत हे पुरुषांसाठी असतं. तर ह्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नसतो, कायमस्वरूपी ही सेवा चालू ठेवायची असते. प्रत्येकी 3-3 सेवेकरी, प्रत्येकी 3-3 सेवेकरी म्हणजे कसे, स्वामी चरित्र सारामृताला एक, जपमाळेसाठी एक आणि वीणावादन घेण्यासाठी एक, असे 3 सेवेकरी तिथे ठेवलेले असतात. तर स्वामी चरित्र वाचनासाठी, जपमाळ करण्यासाठी आणि वीणा वाजवण्यासाठी असे 3 साठी अशा प्रकारे नेमणूक केली असते. प्रत्येकाला काही ठराविक वेळ दिलेली असते की तू 10 मिनिटं वाच, तू 15 मिनिटं वाच, तू 10 मिनिटं वीणा घे, 1 तास वीणा घे, असं प्रत्येकाला 1-1 तास किंवा 10-10 15-15 मिनिटं ही सेवा दिली जाते. सेवेची संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजे. तुम्ही तिथे भांडण तंटा काही करू शकत नाही. जे काही आहे तुम्हाला जे 5 मिनिटाचा 10 मिनिटाचा वेळ दिलेला असतो तेवढ्यात तुम्ही ती सेवा करायची आणि तुमच्याकडून करून घेणारे हे स्वामी समर्थ महाराजच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही मनामध्ये कसलाही संकोच ठेवू नका. तिची वेळ पूर्ण झाल्यावर पुढचे जे 3 सेवेकरी आहेत ते येतील आणि ती सेवा कंटिन्यू चालूच ठेवतील. असं सप्ताह संपेपर्यंत कायमस्वरूपी सेवा रात्रंदिवस स्वामी महाराजांच्या दरबारात चालू असते. म्हणजेच आपण स्वामी दरबाराचे पहारेकरी असतो, म्हणून त्याला प्रहर सेवा म्हटलं जातं. प्रहर सेवा म्हणजे काय, तर आपण पहाऱ्यासारखी स्वामींची काळजी घ्यायची, पहाऱ्यासारखी स्वामींवर आपण लक्ष द्यायचं, म्हणून त्याला प्रहर सेवा म्हणली जाते. तर ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि खूप छान अशी सेवा आहे. स्वामी महाराजांची तुम्ही जेवढी जास्त या सेवेबगी जास्तीत जास्त सेवेकरी वर्गाने जर तुम्ही सहभाग घेतला तर तुमचा जो काही चालू प्रश्न आहे, जो काही चालू संकट आहे ते दूर झाल्याशिवाय राहणार नाही. 100% त्यातून तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग मिळतोच. ज्यांना ही सेवा करायची आहे त्यांनी आपली जी नावं आहेत ती तुम्हाला जर शेजारच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये किंवा तुमच्या जवळच्या जर मंदिर आहे, मठ आहे, तिथे जर तुम्हाला ही सेवा करायची तर तिथे आधीच नाव नोंदणी करायची असते किंवा तिथल्या मोठ्या सेवेकऱ्यांना भेटून सांगायचं की मला ह्या या दिवशी प्रहरची सेवा करायची आहे, मला गुरुचरित्र पारायणामध्ये सहभाग घ्यायचा आहे, असं सांगून तुमची वेळ फिक्स करून घ्यायची आणि त्यात सहभागी व्हायचं. तर अशा प्रकारे तुम्ही जर ह्या प्रहर सेवा केल्या, त्याचबरोबर यागाचीही सेवा असते. तर याग काय असतात, गणेश याग असतो, मनोबोध याग असतो, त्याच्यानंतर चंडी याग असतो, स्वामी याग असतो, मल्हारी याग असतो, रुद्र याग असतो. तर तुम्ही विचार करा, एवढे याग आपल्या हातून कधीच होत नाहीत, घरी कधीच होत नाहीत. चंडी याग जर करायचं म्हटलं तर तुम्हाला जवळपास 1 ते 2 लाख खर्च येतो आणि ह्या सेवा, हे याग आपल्या हातून घरी करायला खूप मुहूर्त लागतं आणि होतच नाहीत. मग तेवढ्या 7 दिवस जर आपण वेळ काढला आणि ह्या सेवा जर केल्या तर तुम्हाला अनंत अनंत ह्याचं फळ मिळण्याचं पुण्य लाभतं. त्याच्यामुळे तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल, जेवढी जास्त प्रहर सेवा कराल, जेवढी जास्त यागाची सेवा कराल, तेवढं जास्त अनंत पटीने तुम्हाला फळ मिळत असतं. आणि याही पलीकडे जाऊन तुम्हाला अजून जर काही चांगली सेवा करायची असेल तर ती सगळ्यात उत्तम सेवा म्हणजे झाडू मारण्याची, साफसफाई करण्याची सेवा आहे. जेव्हा तुम्ही केंद्र झाडता किंवा स्वामींच्या दरबाराची साफसफाई करता तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतात किंवा हातावरच्या ज्या काही तुमच्या भाग्याच्या रेषा असतात ते स्वामी महाराज हळूहळू बदलत असतात. म्हणजे तुमच्या हातामध्ये जे काही दोष आहेत किंवा तुमच्या भाग्यामध्ये जे काही दोष आहेत ते किंवा आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ते स्वामी महाराज कमी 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 करत असतात. जसजसं तुम्ही स्वामींचा दरबार साफ करत राहता तसतसं तुमचं आयुष्य वाईट संकटातून साफ होत जात असतं. त्यामुळे जेवढी जास्त स्वामींची तुम्ही सेवा कराल तेवढे जास्त तुमच्या आयुष्यामधली संकट दूर होणार म्हणजे होणारच. कारण हे तोंडी सांगून किंवा दुसऱ्यांचं ऐकून तुम्ही म्हणाल की बाबा मी ही कशी 100% अनुभव येतो, 100% अनुभव येतो, पण जेव्हा तुम्ही स्वतः त्या सेवेत उतरता आणि स्वतः त्या सेवेचा अनुभव घेता तेव्हा खरंच तुम्ही म्हणजे जे दुसरे बोलतात की अनुभव येतो अनुभव येतो त्या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवायला लागता. कारण ती स्वतः अनुभूती तुम्ही घेतलेली असते, ती स्वतः सेवा आणि ती स्वतः सेवा तुम्ही मनापासून केलेली असते. आणि जेव्हा आपण एखादी सेवा मनापासून करतो आणि त्या सेवेचं फळ जेव्हा आपल्याला एकदम खूप संयमाने मिळतं ना, तेव्हा त्या सेवेचा आनंद आपल्या गगनात मावणारा नसतो. ते जे फळ मिळालेलं असतं त्याचा आनंद, त्याचा उत्साह हा गगनात मावणारा नसतो. कारण ती सेवा करताना खूप अडचणी आलेल्या असतात, खूप संकट आलेली असतात, पण त्या अडचणींना तोंड देत आपण ती सेवा पूर्ण केलेली असते. कारण आपल्याला माहिती असतं की आपण किती संयम ठेवलेला आहे आणि कुठल्या ह्या एवढा संयम ठेवल्याच्या नंतर आपली जी ती इच्छा आहे ती पूर्ण झालेली असते. आणि जेव्हा आपली इच्छा पूर्ण होते तेव्हा नक्कीच स्वामींवरचा विश्वास आपला आणखीन वाढलेला असतो, आपला विश्वास असतो म्हणून तर आपण संयम ठेवलेला असतो, आपली श्रद्धा असते म्हणून तर आपण स्वामींवरती विश्वास ठेवलेला असतो, संयम ठेवलेला असतो. आणि खूप संयम ठेवल्याच्या नंतर आपल्याला जर एखादं फळ मिळतं, आपली इच्छा पूर्ण होते, तेव्हा खरंच खूप समाधान आणि एक वेगळाच आनंद निर्माण होतो. आणि स्वामींविषयी आपल्या मनामध्ये एक वेगळीच भावना निर्माण होते आणि स्वामींविषयी जे प्रेम असतं, आपुलकी असते, एक भावना असते ना, ते खूप म्हणजे खूप पवित्र बनून जाते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जेव्हा तुम्ही एखादी सेवा करता आणि खूप सेवा करूनही तुम्हाला जर फळ मिळालं नाही आणि तुम्ही ते त्या सेवेमध्ये जर सातत्य ठेवत गेलात तर खूप दिवसानंतर तुमची ती इच्छा पूर्ण झाली, त्याच्यानंतर बघा तुमचं आयुष्य पूर्णपणे बदललेलं असतं.
तर ही सेवा तुम्ही करायला चुकू नका. जेवढी जास्त तुम्हाला या सप्ताहामध्ये सेवा करता येईल तेवढी करा, कारण प्रहरची सेवा ही फक्त सप्ताहामध्येच मिळते, अन्यथा कुठेही मिळत नाही. गुरुचरित्राचं पारायण तरी तुम्ही घरी करू शकता, पण जी प्रहरची सेवा आहे किंवा यागाची सेवा आहे ती फक्त आणि फक्त तुम्ही केंद्रात, मठात आणि या सप्ताहातच करू शकता. त्याच्यामुळे आलेली संधी सोडू नका आणि हे सेवेला लागा. जास्तीत जास्त तुम्ही आता तुमच्या शेजारी पाजारी जर नवीन स्वामी सेवेकरी असतील तर त्यांना ह्या सप्ताहानिमित्त तुम्ही गुरुचरित्राची किंवा प्रहर सेवा समजून सांगा, त्यांना केंद्रात न्या, सेवेला बसवा, ते सेवेकरी घडवा, त्यांचेही दुःख दूर होतील आणि त्यांचा जो काही आत्मा आहे तो तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देऊन जाईल. त्यांचे दुःख दूर झाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद आहे तो आनंद खरंच बघण्यासारखा असतो. त्याच्यामुळे जेवढे जास्त सेवेकरी तुम्हाला या सप्ताह काळामध्ये घडवता येतील तेवढे जास्त नवीन स्वामी सेवेकरी घडवा, त्यांना स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा, स्वामींचे जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच जर तुम्हाला नवनवीन सेवा ऐकायला आवडत असतील, करायला आवडत असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन सेवेसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.